जैन समाजातील अत्यंत महनीय व पूजनीय व्यक्तिमत्व असलेले परमपूज्य चर्याशिरोमणी आचार्य 108 विशुध्दसागर मुनी महाराज यांना संघ महाराष्ट्र राज्य शासनानं राजकिय अतिथी घोषित केला आहे. शांतता व अहिंसा या गोष्टींचा प्रचार व प्रसार यासाठी परमपूज्य चर्यशिरोमणी आचार्य 108 श्री विशुध्दसागर मुनी महाराज महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यावर आहेत. यानिमित्त त्यांना राजकिय अतिथी घोषित करण्यात आल्यानं जैन समाजातून आनंद व्यक्त होत आहे. या संदर्भात माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी समाजाच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे मागणी व पाठपुरावा केला होता. परमपूज्य चर्याशिरोमणी आचार्य 108 विशुध्दसागर मुनी महाराज हे जैन समाजातील अत्यंत महनीय व्यक्ती आहेत. शांतता आणि अहिंसा या गोष्टींचा प्रचार व प्रसारासाठी ते राजस्थान, मध्यप्रदेश, बिहार, झारखंड अशा अनेक राज्यांमधून धार्मिक सद्भावनेसाठी विहार करत आहेत. सध्या त्यांनी कर्नाटक राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रवेश केला आहे. विशुध्दसागर महाराज यांना प्रत्येक राज्यांमध्ये राजकीय अतिथी म्हणून सन्मान मिळाला आहे. महाराष्ट्र राज्य तर संतांची जन्मभूमी व कर्मभूमी असल्यानं येथे संतांचा नेहमीच आदर व सन्मान केला जातो. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात जैन समाजातील महनीय व पूजनीय व्यक्तींचा सन्मान म्हणून राज्य सरकारनं परमपूज्य चर्याशिरोमणी आचार्य 108 विशुध्दसागर मुनी महाराज यांना राजकीय अतिथी घोषित करावं अशी मागणी सर्वच जैन धर्मियांतर्फे करण्यात आली होती. त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता देत परमपूज्य चर्यशिरोमणी आचार्य 108 विशुध्दसागर मुनी महाराज यांना राजकीय अतिथी घोषित केलं आहे.